सज्ज होऊया, बदल घडवूया, महायुतीला आता संधी देऊया. वाट नवी विकासाची सारे चालूया, जुन्या जळमटांना दूर सारूया, महायुतीला आता विजयी करूया.
यानंतर शिवसेनेचे कोल्हापूर उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. छत्रपती शाहू महाराजांचा, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा. सगळ्या हसल्या बघा, कारण झालेल्या विधानसभेला दहा विरुद्ध शून्य शून्य नाही आपण घंटी वाजवलेली आहे आणि साहेब हे त्या आपल्या भगिनींच्या जीवावर वाजवलेली आहे. त्यांचं या ठिकाणी पहिला स्वागत होणं गरजेचं आहे. महायुतीच्या या प्रचार शुभारंभाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे प्रमुख सन्माननीय नामदार रविंद्र चव्हाण साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक जिल्ह्याचे नेते सन्माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर साहेब, सन्माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे सरचिटणीस सन्माननीय पांडे साहेब, आमदार अमलजी महाडिक, विजय जाधव, महेशजी जाधव, आदिलभाई फरास, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, पत्रकार बांधव, खरं म्हणजे आपण गेल्या काही दिवसामध्ये पाहतो, ज्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब जातात, चंद्रकांत दादांची ज्यांना त्या ठिकाणी साथ असते, आमचे आबिटकर साहेब असतात, अशा ठिकाणी महायुतीचा विजय पक्का झाला असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये एक गोष्ट घडली, ती म्हणजे अतिशय शांतपणानं महायुती घडली आणि त्यामुळं संकेत अतिशय चांगले आहेत. खरं म्हणजे दोन हजार पंधरा सालीच शिवसेना भारतीय जनता पक्षाची सत्ता आली असती, पण आमची थोडकी चूक झाली आणि सत्ता थोडक्यात गेली. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना माहित आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली. आज या ठिकाणी व्यासपीठावर आपण असं म्हणू की महाराष्ट्रातील तमाम युवतींना कोणतंही शिक्षण, उच्च शिक्षण असो, ते मोफत देण्याची ज्यांनी घोषणा केली ते आपले सन्माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील देखील या ठिकाणी आहेत. आणि अशा प्रकारच्या अनेक योजना या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांसाठी या सरकारनं आणल्या. ज्येष्ठांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, युवकांसाठी असतील, अशा मोठ्या प्रमाणात योजना आणत कधी नाही तेवढं महाराष्ट्रातील नागरिकांना या ठिकाणी न्याय देण्याचा या सरकारनं प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळत असताना सन्माननीय पंतप्रधानांनी दोन हजार सत्तेचाळीस साली हा देश महासत्ता म्हणून नावारूपाला आला पाहिजे अशी एक प्रकारची एक शपथ घेतलेली आहे. त्यासाठी आपण काम करत आहोत. देशामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत, राज्यामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक विकासाची कामं सुरू आहेत. कोल्हापूरचं विमानतळ पाहावं, कोल्हापूरचं रेल्वे कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन पाहावं, कोल्हापूरचा रंकाळा पाहावा. अहो, ज्यांनी नुसत्या थापा मारल्या की कन्व्हेन्शन सेंटर आणतो आणतो, गेले तीस पस्तीस वर्ष ज्यांनी राज्य केलं त्यांनी कन्व्हेन्शन सेंटर आलं नाही, तर ते सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तीनशे कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर या कोल्हापूरसाठी मंजूर केलं. रंकाळा बदलतोय. अनेक गोष्टी गेल्या काही दिवसापूर्वी शंभर कोटीच्या माध्यमातून, रस्त्याच्या माध्यमातून आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न झाला. पण बांधवांनो, माझा त्यांना प्रश्न आहे, गेल्या तीन महिन्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री प्रकाशजी आबिटकरांच्या माध्यमातून सातत्यानं मॅरेथॉन बैठका घेतल्या, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आणली आणि आज जर पाहिलं तर आज शहरातील रस्ते सुस्थितीत येताना आपल्याला दिसत आहेत. अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. हद्दवाढ हा विषय महत्वाचा आहे. शहरातल्या I T पार्कचा अंतिम टप्प्यामध्ये विषय आलेला आहे, पण हे कधी होणार आहे? हे हे होणार आहे या महायुतीला आपण यश दिलं, या निवडणुकीमध्ये विजय दिला तरच हे शक्य आहे असं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अनेक गोष्टी आपल्याला पुढच्या काळामध्ये करायच्या आहेत. आता नव्यानं डीपी येतोय, ज्यांनी डीपी एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली मंजूर केला त्यामध्ये कच्च्या बच्चांसाठी आपल्या काही बघितलं नाही, मूलभूत सोयी आपल्याला दिल्या नाहीत, फक्त आपल्या स्वतःचा फायदा त्यांनी बघितला. आपलं कॉलेज कसं वाढेल बघितलं, आपलं हॉस्पिटल कसं वाढेल बघितलं, आपलं हॉटेल कसं चांगलं होईल बघितलं, महानगरपालिकेच्या जागा कशा ढापायच्या एवढं बघितलं. पण बांधवानो, माझी आपल्याला नम्र विनंती आहे बंधू भगिनींनो की फक्त एकदा महायुतीच्या हातामध्ये सत्ता द्या, सर्व सोयीनियुक्त आम्ही कोल्हापूर सुधरून दाखवू, अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
आणि म्हणून आज अनेक नेत्यांना बोलायचं आहे. सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील असतील, प्रकाश प्रकाश आबिटकर साहेब असतील, सन्मान्य प्रदेशाध्यक्षांच्या माध्यमातून कोल्हापूर आपल्याला कशा पद्धतीनं पुढे द्यायचं हे देखील ऐकायचं आहे. बांधवांना आपल्याला माहित आहे दोन हजार एकोणीस ला दोन हजार एकवीस ला कधी नाही तेवढा मोठ्या प्रमाणात पूर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आला. कोल्हापूरचे सर्व रस्ते खराब झाले. या आपल्याला आजच्या स्टेजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, कोल्हापुरातले सर्व रस्ते आम्ही या ठिकाणी कॉन्क्रीटचे करू. कोल्हापुरात अंडरपास, ओव्हरब्रिज, कोल्हापुरात विविध रिंग रोड, अशा पद्धतीने या कोल्हापुरात पुढच्या काळामध्ये मोठा प्रोजेक्ट आपण आणणार आहोत. पूर नियंत्रण प्रकल्प देखील आज कोल्हापुरात येतोय. आज कोल्हापूरची जवळपास पंचवीस टक्के जागा ही ब्ल्यू लाईनच्या माध्यमातून व्यापलेली आहे. कोल्हापुरात आज आपल्याला कन्स्ट्रक्शन करता येत नाहीत, अनेकांच्या जागा त्यामध्ये अडकलेल्या आहेत. मी आपल्याला ग्वाही देतो की मोना एमआरडीपीच्या माध्यमातून अडतीसशे कोटी रुपये सरकारनं मंजूर केलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये कोल्हापूरला पूर येणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपली कार्यकर्त्यांची देखील आता जबाबदारी आहे, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. विरोधकांच्याकडे काही नाही आहे. विरोधक काय आहेत तर विरोधक हे नेरेटिव्ह निगेटिव्ह नेरेटिव्ह सेटर आहेत, किंग आहेत आपण असं म्हटलं पाहिजे. कुठली तरी एक टॅग लाईन आणायची, लोकांना खोळ्यात काढायचं. आता मात्र कोल्हापुरातली जनता गप बसणार नाही आणि म्हणून कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे. आपलं विजन हे कोल्हापुरातील मतदारांपर्यंत आपण नेलं पाहिजे. महायुतीला मतदान का करा या बाबतीमध्ये आपण मतदारांच्याकडे पोहोचा एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे, प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित असणारे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा, व्यासपीठावर आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय धनंजय महाडिक साहेब, आदरणीय अमल महाडिक साहेब, सन्मान्य महेशजी जाधव, विजयरावजी जाधव, सन्मान्य नाना कदम, आदिलभाई फरास, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय नेते, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख जिल्हा जिल्हा अध्यक्षांच्या पासून ते सर्व प्रमुख जिल्ह्यातील नेते, सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आपण सर्वजण, आजच्या महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आगमन आपल्याकडे झालंय आणि तमाम कोल्हापूरवासियांच्या वतीनं पहिल्यांदा रवींद्र चव्हाण साहेबांचे मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि शुभ संकेत आपण घेऊन आलात. असाच शुभ संकेत आपण महायुतीच्या निमित्तानं कोल्हापुरात सुद्धा करायचा आहे. या राज्यामध्ये इतिहास घडला, ज्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण सर्वांच्या कृपेनं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं विधानसभेला दहा शून्य झालं. मला असं वाटतं की तोच शुभ संकेत महाराष्ट्रात झाला आणि त्यानंतरच्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल. पलीकडच्या बाजूला सगळ्या पक्षांचे एकूण निवडून आलेले नगराध्यक्ष बघा आणि महायुतीचे नगराध्यक्ष बघा. आपण सगळेजण हे बघितल्यानंतर आता शुभ संकेत घेऊन आपण एवढ्याचसाठी आलात, कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सत्तर पर्यंत एकूण सगळे बिनविरोध अशा पद्धतीचे सगळे नगरसेवक महायुतीचे करून आपण या ठिकाणी आलात. शुभ संकेत घेऊन अंबाबाईचा आशीर्वाद घेण्यासाठी आलात. तमाम कोल्हापूरवासियांच्या वतीनं पहिल्यांदा मी आपलं अभिनंदन करतो, महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं अभिनंदन करतो आणि जो जो शुभ संदेश आपण दिलात तोच शुभ संदेश घेऊन कोल्हापूर.